रेशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची बातमी. आज दिनांक 6 सप्टेंबर 2025पासून रेशनऐवजी खात्यावर मिळणार पैसे. राज्य शासनाने दुष्काळग्रस्त आणि शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये केसरी शिधापत्रिका BPL शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आजपासून रेशन कार्ड धारकांना थेट त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे पैसे मिळणार आहेत. यासाठी तब्बल 44 कोटी 89 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. ही योजना 14 जिल्ह्यांसाठी लागू करण्यात आली असून यात मराठवाडा आणि विदर्भातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा या 14 जिल्ह्यांचा समावेश आहे. आता पैसे किती मिळणार आहेत? तर यापूर्वी प्रति लाभार्थी दरमहा 150 रुपये दिले जात होते. मात्र आता ही रक्कम वाढवून 170 रुपये करण्यात आली आहे. या निर्णयामुळे राज्यातील तब्बल 26,17,545 पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट DBTद्वारे पैसे जमा होणार आहेत. अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने 4 सप्टेंबर 2025 रोजी याबाबत शासन निर्णय काढून हा निधी वितरित केला आहे. विलंब का झाला? सुरुवातीला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून निधी वितरणात काही तांत्रिक अडचणी आल्यामुळे विलंब झाला. मात्र आता सर्व अडथळे दूर झाले आहेत. लवकरच ही रक्कम खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होणार असून येत्या 10 ते 12 सप्टेंबरपर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.